मंडळी, आज आपण मुळ्याची चटपटीत, झणझणीत आणि खमंग अशी चटणी बघणार आहोत. आता मुळा हा आपल्या तब्येतीला चांगला असतो, त्याचे फार तर आपण सॅलड किंवा कोशिंबीर करून नेहमीच खातो. मग अशी कधीतरी खमंग चटणी करून बघा, चवीला मस्त आणि करायला तेवढीच सोपी अशी ही मुळ्याची खमंग चटणी होती. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मुळ्याच्या चटणीसाठी मी एक मुळा घेतलाय, तो स्वच्छ धुवून घेतला आणि आता त्याची आपण सालं काढून घेऊया. आता मुळ्याबरोबरच आपण चटणीसाठी टोमॅटो, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण, चिंच आणि गूळ सुद्धा वापरणार आहोत. मुळ्याची सालं काढून झाली की आपण त्याचे बारीक काप करायचे. फार पण बारीक नाही, आपल्याला हे मिक्सरमधनंच फिरवायचं आहे. साधारण मीडियम साईजचे आपण ह्याचे काप करून घेऊ. आता मुळा चिरून झाला की एक अर्धा टोमॅटो घ्यायचा, तो सुद्धा आपण चिरून घेऊया. आता इथं मी एक अर्धाच मुळा वापरलेला आहे आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आणि मुळा चिरून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये चिरलेला मुळा आणि टोमॅटो घालायचा. त्याच्याबरोबरच आपल्याला आवडेल त्या प्रमाणात हिरवी मिरची घालायची. आता इथं मला जरा झणझणीत हवं आहे, त्यामुळे मी एक 4 मिरच्या वापरल्या. त्याचबरोबर कोथिंबीर, थोडंसं चिंच, आलं आणि लसणाच्या एक 8-10 पाकळ्या घातल्या. त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडासा गूळ घातलेला आहे. चिंच घातली आहे त्यामुळे मी थोडासा गूळ घेतला. आता सर्व मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हे बघा, चटणीचं जसं टेक्स्चर असतं तसं आपण हे मिक्सरमधनं बारीक केलेलं आहे. चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि आता ह्याला आपण एक खमंग फोडणी करायची. फोडणीसाठी मी 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालायचं. त्याच्यानंतर गॅस बंद करून हिंग आणि हळद घालायची. आता ही मस्त चुरचुरीत फोडणी ह्या चटणीला द्यायची. मस्त खमंग अशी फोडणी आपण या चटणीला दिलेली आहे. त्याच्यानंतर सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया आणि ही मुळ्याची खमंग चटणी तयार आहे. बघितलं करायला किती सोपी आहे, किती पटकन झाली आणि मस्त खमंग लागते बरं का. पोळी किंवा भाकरी बरोबर खायला ही चटणी खूप छान लागते. मग मंडळी, आवडली का रेसिपी? आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.